आमी चल्ली.
गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तुमकां सगळ्यांक मायमोगाचो येवकार. बरें सकाळ जाल्ली आसा आनी आयज दीसभरात कितें जाता तें तुमकां कळटलें, तर ब्लॉग शेवट पर्यंत पळया.
तर दिनेशान नुस्तें हाडलेलें आसा, इसवण आनी आनी कितें तें खबर ना म्हाका, पळोवंक जाय.
Two hours later.
तर आज आमगेर इसवणा हुमण आनी इसवण फ्राय आनी शीत. या जेवपा.
The next day.
तर पावणे दोन वाजपा आयले आनी आज आसा आयतार आनी आनी आमी चल्ली navramajhanavsacha two पळोवपाक. वीस वर्सान हो movie येता, सो खूब बरें दिसता म्हाका. आनी कसो आसा तो तुमकां सांगतलेच हांव. उशीर जावपाची कामां आसा तो दिनेशूच करता. आयज
आतां तुमी म्हणटली हे कितें आसा, म्हटल्यार कितें चल्लें, तर कांय ना, थंबनेलाक म्हाका फोटो जाय तेका लागून हांव फोटो काडटालें आनी <laughs> दिनेशान फ्रिजाक खंय दवरले पळया.
आमी चल्ली.
रोखडी पावली.
चलो बघतच बसलाय. चल चलो. सगळे सगळे पिक्चरला झाले सगळे.
तर आतां थोड्याच वेळात हो movie स्टार्ट जातलो आनी हांगा पळोवंक शकता तुमी स्टार्ट जाल्लो आसा. आनी हो कसो आशिल्लो movie हो हांव तुमकां फुडें सांगता.
Three hours later.
बघून झालाय, बरो आशिल्लो movie. आणि आता आमी रिक्षाची वाट पळयता.
तर मित्रांनो, बरीच रात जाल्ली आसा आनी आमी येवन खूब वेळ जाल्लो आसा. तर चित्रपट खूप चांगला होता आणि या चित्रपटाला मी बिलकुल नाव देणार म्हणजे असं नाव ठेवणार नाही त्या पिक्चरला, कारण की हा ना पिक्चर खूप जवळचा आहे आणि खूप वर्षाने आलेला आहे आणि त्यामुळे मी ह्या पिक्चरला तर नाव ठेवणार नाही, कारण की ह्याच्यात ना माझे सगळे फेवरेट आहेत. मग ते सचिनजी असू नाहीतर अशोक मामा असू, हे सगळे माझे फेवरेट हिरो आहेत. म्हणजे हे असू, मग आपला स्वप्नील दादा असू, हे सगळे माझे फेवरेट आहेत. त्यामुळे ह्यांच्यावर टीका करणं हे मला खरंच आवडणार नाही. त्यामुळे मी बिलकुल ह्यांच्या मूवीबद्दल तर काही म्हणजे असं बोलणार नाही की ते चुकीचं आहे, हे बरोबर आहे. त्यांच्या हिशोबाने त्यांनी तो movie बनवला आहे. आणि एवढंच म्हणेन की ह्याच्यात ना इमोशनल व्हायला झालं की ना एक वेगळी मलाच आली की बाकीच्यांना पण आली असेल की ना अशोक मामांना बघून ना खूप रडू ये येत होतं. Don't know का, पण त्यांना अशोक मामांना बघून खूप म्हणजे असं ना रडू आवरत नव्हतं माझं. म्हणजे मी मोस्टली मूवीला एवढी नाही रडत, पण यावेळी ना अशोक मामांना बघून रडायला येत होतं. सो movie ओव्हरऑल खूप चांगला आहे. तुम्ही जाऊन नक्की तुमच्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन बघा. आणि येस, I hope तुमकां आयचो ब्लॉग, हो छोटोसो ब्लॉग आवडलो आसतलो. व्हिडिओ आवडलो जाल्यार लायक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलीचेर नवीन आसा जाल्यार सबस्क्रायब करा. मेळुया फाल्यांच्या ब्लॉगात. देव बरें करूं.